कोकण पदवीधर मतदारांना आवाहन. सत श्री अकाल, सलाम वालेकुम आणि सर्वांना नमस्कार. मी रायगड भूषण, ज्येष्ठ पत्रकार जयपाल पाटील, कोकण पदवीधर मतदारसंघाचा अपक्ष उमेदवार. गेली तेवीस वर्ष मी सामाजिक कार्य करीत असताना पदवीधरांवर असलेली आपत्ती म्हणजे नेमकी कोणती, तर पदवीधरांना दर सहा वर्षांनी पुनर्नोंदणी करावी लागते. ही चुकीची पद्धत आहे, कारण का एकदा पदवीधर झाला की तो कायमचा पदवीधर असतो. यामुळे काय होतं आहे, खेडेगावातून तालुक्याच्या ठिकाणी यायला पैसे लागतात, वेळ जातो, मानसिक त्रासही होतो आणि सर्वात महत्त्वाचं सरकारी यंत्रणेला म्हणजे तहसील कार्यालयातील या निवडणूक विभागालाही त्रासच नाही का, म्हणजे देशाचे पैसे वाचले पाहिजेत. ह्यासाठी मी मुद्दाम म्हणून ही निवडणूक लढवीत आहे आणि या निवडणुकीचा आनंद घेत आहे. दुसरी महत्त्वाची माझी मागणी अशी आहे की सुशिक्षित बेरोजगारांना महाराष्ट्र शासन हे केंद्र सरकारला जी एस टी देशामध्ये एक नंबरने देते, म्हणजे पैसे आहेतच ना. मग सुशिक्षित बेरोजगारां मुलांना महिन्याला तीन हजार रुपये बेरोजगार भत्ता देणे क्रमप्राप्त आहे, कारण त्यांना नोकरीसाठी फॉर्म भरताना दोनशे रुपये तीनशे रुपये आईवडिलांकडनं घ्यावे लागतात. यासाठी ही दुसरी मागणी. तिसरी मागणी महत्त्वाची, सरकारी कर्मचारी जे रिक्त जागा आहेत त्या शासनाने तातडीने भराव्यात. आणि चौथी माझी मागणी, शहर आणि गावाशेजारी असलेल्या कारखान्यांमध्ये सुशिक्षित बेरोजगार लोकांना काम द्यावं, त्यांना बेकार ठेवू नये. ही महत्त्वाच्या ह्या चार बात मागण्यांसाठी मी ही अपक्ष उमेदवार निवडणूक लढवित आहे. या यादीमध्ये माझा क्रमांक आठवा आहे. आपण मला प्रथम क्रमांकाचं तेथे असलेला निळा पेन एक नंबरवर माझ्या नंबरवर क्रमांक एकच्या पसंतीने द्यावं ही आपणा सर्व लोकांना नम्र विनंती आहे. मी जागतिक आपत्ती परिषदेचा दोन वेळा दिल्ली मुंबई येथे व्ही आय पी म्हणून काम केलं. माझ्या शोधनिबंध जगामध्ये लोकप्रिय असे आहेत. वने वाचवा हा माझा खास उपयोग आहे. आपत्ती व्यवस्थापनाचे भारतातील म्हणजे माझ्या रायगड जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी सतर्क राहिलं पाहिजे यासाठी माझे देशभरात पाचशे पंचवीस कार्यक्रम झालेले आहेत आणि ते अजूनही मी करत आहे. ही आपत्ती बेरोजगारांवर सुशिक्षितांवर आली, त्यासाठी मी निवडणूक लढवीत आहे. आपण सर्वजण मत तर द्याच आणि आपल्या नातेवाईकांनाही मला मत द्यायला सांगा, ही नम्र विनंती. जय हिंद, जय भारत. कट मार,
कट कट मारा तुम्ही.
ऐक कट म्हणजे मारलास.
गेलो.